विद्यमान खासदार भाजपचेच, जिल्ह्यातील 4 आमदार महायुतीचे, तरीही भाजपनं अशोक चव्हाण यांच्यासारख्या तगड्या काँग्रेस नेत्याला सोबत घेतलं, राज्यसभेवर खासदार केलं. अशोक चव्हाण यांना सोबत घेण्यास भाजपचे अन्य समीकरणं असतीलही, पण नांदेड हिंगोलीची लोकसभेची जागा आणि मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रभाव कमी करणे ही प्रमुख कारणं होती. अशोक चव्हाण सोबत आल्यानं सुरुवातीला नांदेडची लढाई एकतर्फी वाटत होती, पण मतदानापर्यंत ही लढाई अक्षरशः अटीतटीची झाली होती. आता मतदानानंतर महिन्याभराच्या काळातच जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून जी चर्चा बाहेर येत आहे, जे अंदाज वर्तवले जात आहेत ते चव्हाण आणि भाजपची घालमेल वाढवणार आहेत, तर काँग्रेसचं पारडं जड वाटतंय. नेमकं काय घडलंय नांदेडमध्ये आणि काँग्रेसचं पारडं जड का वाटतंय पाहूया सविस्तर. नांदेड लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जायचा. आधी शंकरराव चव्हाण आणि त्यांच्या पश्चात अशोक चव्हाण आणि भास्करराव खतगावकर या प्रभावशाली नेत्यांनी ही ओळख मिळवून दिली. 1996च्या निवडणुकीपासून बघितलं तर इथं कायमच काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत झाली. यात 2004 आणि 2019चा अपवाद वगळता काँग्रेसचं पारडं जड राहिलं. 2019मध्ये तर अशोक चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर अशी लढत झाली होती. यंदाच्या निवडणुकीआधी मात्र अशोक चव्हाण आणि भास्करराव खतगावकर हे दोन्ही नेते आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये गेले. त्यांनी या पक्षासाठी आपली संपूर्ण राजकीय प्रतिष्ठा पणाला लावत प्रचार केला, पण या प्रचाराचा फारसा फायदा झालेला दिसला नाही. मतदान झाल्यानंतर गेल्या 4 आठवड्यात जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून जी चर्चा बाहेर येत आहे, जे अंदाज वर्तवले जात आहेत ते चव्हाण, खतगावकर आणि भाजप या साऱ्यांचीच घालमेल वाढवणारे आहेत. याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे गतवेळीपेक्षा यंदा नांदेडमध्ये मतदानाची टक्केवारी कमी राहिली. यंदा नांदेड लोकसभेसाठी 60.94% इतकं मतदान झालं. 2019 साली नांदेड लोकसभेसाठी 65.18% इतकं मतदान झालं होतं. यातही भाजपच्या दोन प्रमुख मतदारसंघांमध्ये मतदानाची टक्केवारी कमी राहिली. मुखेड हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. राजेश राठोड इथले विद्यमान आणि सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. याच मतदारसंघातून गतवेळी चिखलीकरांना इतर मतदारसंघाच्या तुलनेत सर्वाधिक 30,000ची आघाडी मिळवून दिली होती, पण इथं अवघे 56% मतदान झाले. तर नांदेड उत्तरमध्ये शिवसेनेचे बालाजी कल्याणकर आमदार आहेत, त्यांच्याही मतदारसंघात अवघे 58% इतकं मतदान झाले. याच्या अगदी उलट परिस्थिती काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात राहिली. भोकर हा काँग्रेस हक्काचा मतदारसंघ समजला जातो, पण इथं अशोक चव्हाण यांचाही शब्द प्रमाण मानला जातो. त्यामुळं इथं काँग्रेस विरुद्ध अशोक चव्हाण अशी लढाई झाली.
यात अशोक चव्हाण यांच्याबद्दलच्या नाराजीमुळे काँग्रेसचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. भोकरमध्ये यंदा सर्वाधिक म्हणजे 65.37% मतदान झाले. हे मतदान अशोक चव्हाण यांना धक्का देणारा असल्याचा अंदाज इथले पत्रकार वर्तवत आहेत. अशोक चव्हाणांबद्दल मतदारसंघात बरीच नाराजी दिसून आली. अशोक चव्हाण आल्याने आपल्याला फायदा होईल असा भाजपचा कयास होता. मात्र काही नगरसेवक आणि काही पदाधिकारी वगळता चव्हाणांपाठोपाठ एकही मोठा नेता भाजपमध्ये गेला नाही. माधवराव पाटील जवळकर, मोहन हंबर्डे, जितेश अंतापूरकर हे जिल्ह्यातील तिन्ही आमदार काँग्रेससोबतच राहिले. नायगावचे माजी आमदार आणि सध्याचे उमेदवार असलेले वसंतराव चव्हाण हेही काँग्रेससोबतच राहिले. त्यामुळं अशोक चव्हाण यांच्यानंतरही काँग्रेस पक्षाची नांदेडमधील स्थिती मजबूत मानली जाते. याशिवाय संपूर्ण प्रचारातही अशोक चव्हाण मुक्तपणे फिरताना दिसून आले नाही. त्यांना त्यांच्या भूमिकेबद्दल ठामपणे काही सांगता आले नाही. भाजपात का गेलो हे त्यांनी सर्वत्र सांगितलं, तरी शंकररावांची सर्वसमावेशक भूमिका सोडून ते भाजपात गेल्याची बाब समर्थनीय किंवा त्यांना बळ देणारी ठरली नाही. नांदेड दक्षिण आणि देगलूर या काँग्रेसच्या आमदार असलेल्या दोन्ही मतदारसंघातही 60-60% मतदान पार पडलं. नायगाव हा काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांचा घरचा मतदारसंघ, इथूनच ते आमदार होते. गतवेळी चिखलीकरांना आघाडी मिळाली होती, मात्र चव्हाण यांनी घरच्या मतदारसंघातून लीड घेण्यासाठी बरेच कष्ट घेतलेले दिसून आले. नायगावमध्ये 65.32% इतकं मतदान झालं. भाजपची चिंता वाढण्याचं आणखी एक उदाहरण म्हणजे मराठा आरक्षण इफेक्ट. राज्याच्या अन्य भागाच्या तुलनेत मराठवाड्यात मराठा आरक्षण आंदोलनाचा बराच प्रभाव दिसून आला. मराठवाड्यातील काही मतदारसंघांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी किंवा हिंदू मुस्लिम असे ध्रुवीकरण पाहायला मिळालं. याच आरक्षणात भाजप आणि शिंदे सरकारकडून झालेल्या निराशेची तीव्रता नांदेडमध्ये ठळकपणे बघायला मिळाली. या पार्श्वभूमीवर मराठा समाज काँग्रेसच्या बाजूने झुकल्याचं दिसलं. या पक्षाचे उमेदवार वसंत चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबाचा या समाजात असलेला प्रभाव तसेच जिल्हाभरातील त्यांची नातीगोती सगळे सोयरे याचा लाभ काँग्रेसला झाला असं मानलं जाते. मराठवाड्यात अमित देशमुखांनी वैयक्तिक घातलेले लक्ष भाजपच्या चिंतेचं तिसरं कारण आहे. मराठवाड्यात अमित देशमुख विरुद्ध अशोक चव्हाण असा सुप्त संघर्ष मागील काही वर्षांपासून सुरू होता. अशातच चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर मराठवाड्यात देशमुख यांना खुलं मैदान मिळालं. आता देशमुख यांनी नांदेड, लातूर या दोन्ही मतदारसंघांमध्ये वैयक्तिक लक्ष घातलंय. अगदी उमेदवार निवडीपासून ते प्रचाराचे नियोजन, प्रत्यक्ष प्रचार यामध्ये देशमुख यांचा सहभाग आहे. त्यामुळं काँग्रेसच्या संघटनेला चव्हाणांनंतर देखील नांदेडमध्ये नेतृत्वाची कमतरता जाणवलेली नाहीये. Anti incumbency factor.
भाजपने प्रताप पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. 2009, 2014 असे सलग दोन्ही वेळा इथून काँग्रेसने विजय मिळवलाय. 2019मध्ये प्रताप पाटील चिखलीकर अवघे 40,000 मतांनी निवडून आले. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या फॅक्टरने काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाण यांचा पराभव झाल्याचं बोललं गेलं. आता चिखलीकर यांच्यासोबत चव्हाण आहेत, मात्र त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागत असल्याचं दिसून येत आहे. या अँटी इन्कम्बन्सीवर भाजपने नेमकं कसं काम केलं हे आता 4 जूनला समजून येईल. तर मंडळी, अशोक चव्हाणांना सोबत घेऊनही भाजपची दमछाक झाली का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.